हेलो गाइस, आप सभी का स्वागत है निळे प्रतीक न्यूज़ चैनल पे। अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सके।
सर्वांना जय भीम मित्र हो, नमो बुद्धाय. मित्र हो, मी रतनकुमार साळवे, निळे प्रतीक या साप्ताहिक वृत्तपत्राचा संपादक. गेले पंधरा वर्षापासून आपण सातत्यानं निळे प्रतीक हे साप्ताहिक संभाजीनगर, औरंगाबाद या शहरामध्ये चालवत आहोत आणि आपण सगळे जाणता, आपल्या पाठिंब्यामुळेच केवळ आपण या साप्ताहिकाने पंधरा वर्ष पूर्ण केलेले आहे, यशस्वीरित्या पूर्ण केलेले आहे आणि अखंडित पूर्ण केलेले आहे. अनेक वृत्तपत्रं आली, साप्ताहिकं आली गेली, परंतु कोणीही तग धरून राहिलेलं नाही. आपण गेली पंधरा वर्ष सातत्यानं अखंडितपणे आपण हे वृत्तपत्र चालवत आहे. फुले शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा, विचारांचा वारसा घेऊन त्यांच्या विचारावर आपण हे वृत्तपत्र साप्ताहिक निळे प्रतीक आपण चालवत आहोत. त्यालाच लावून मित्र हो, आपण एन पी न्यूज या नावाचं यूट्यूब चॅनलसुद्धा चालू केलेलं आहे आणि त्या चॅनललासुद्धा जवळजवळ आता अकरा हजार सबस्क्रायबर झालेले आहे. तर ही एक आनंदाची बाब आहे. आपण यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून देखील आपण समाजाचे विविध प्रश्न असतील, समाजाच्या अडचणी असतील, ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार झालेले आहेत त्या ठिकाणी अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आपण यूट्यूब चॅनल, इलेक्ट्रॉनिक मीडियाचासुद्धा आपण सहारा घेतलेला आहे आणि तोसुद्धा आपण चांगल्यापैकी बऱ्यापैकी त्याच्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. हे सगळं केवळ आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळेच झालेलं आहे. यासाठी मी आपला कायम ऋणा ऋणातच आपल्या मी राहू इच्छितो. मित्र हो, आपण गेले पंधरा वर्षापासून सातत्याने हे वृत्तपत्र चालवत आहोत. समाजाचे प्रश्न सातत्याने मांडत आहोत, समाजाचे प्रश्न ऐरणीवर आणत आहोत, वंचितांना न्याय द्यायचं काम आपण केलेलं आहे. त्यांचे सामाजिक प्रश्न असतील, आर्थिक आर्थिक प्रश्न असतील, शैक्षणिक प्रश्न असतील, तर ते प्रश्न घेऊन आपण सातत्याने त्यांना वाचा फोडण्याचं काम या निळे प्रतीक या साप्ताहिकाच्या माध्यमातून आपण केलेलं आहे मित्र. आणि हे करत असताना आपल्या सर्वांची साथ लाभलेली आहे, अनमोल साथ लाभलेली आहे. त्या सर्वांच्या मी ऋणातच पुन्हा एकदा राहू इच्छितो आणि त्यांचे सर्वांचेच नाव या घेणं नाव या ठिकाणी घेणं शक्य नाही, परंतु वेळे जेव्हा केव्हा वेळ येईल तेव्हा मी निळे प्रतीकच्या पाठीशी जे जे खंबीरपणे उभे आहेत असे सर्वांची नावं मी आपल्यासमोर जाहीर करेन मित्र.
आजचा या हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागे माझा उद्देश हाच आहे, आपल्या समोर येण्याचा माझा उद्देश आहे की आपण गेली पंधरा वर्ष सातत्याने हे वृत्तपत्र चालवत आहोत. आपल्या विश्वासार्हता आपण जपलेली आहे, समाजानं आपल्याला स्वीकारलेलं आहे, आंबेडकरी चळवळीचं वृत्तपत्र म्हणून समाजाने आपल्याला स्वीकारलेलं आहे. हे निश्चितच आनंदाची बाब आहे मित्र. आणि हे करत असताना आपण अनेकांचं, वाचकांचं, सामाजिक कार्यकर्त्यांचं, अधिकाऱ्यांचं, अनेकांचं म्हणणं आहे की आपण आता गेली पंधरा वर्षापासून हे साप्ताहिक चालवत आहोत, मग आपण आता याचं दैनिकांत रूपांतर केलं पाहिजे, असं सातत्याने गेले ते चार ते पाच वर्षापासून अनेकांचं म्हणणं आहे की आपण आता दैनिकाकडे वळलं पाहिजे, दैनिकाचा प्रयोग आपण आता केला पाहिजे. आणि मी ते आपलं लोकांचं ऐकून मागे पुढे तोही माझा माझाही विचार होता की आपण ते केलं पाहिजे. परंतु मित्र हो, एखादं दैनिक चालवणं म्हणजे काही साधं आणि सोपं काम नाही, फार मोठं आव्हान आहे. कारण की भांडवलशाही जी आहे, भांडवलशाहीनं सर्व वृत्तपत्र, सगळं मीडिया कव्हर केलेला आहे. त्यामुळे सर्वसाधारण तुमच्या माझ्यासारखा तळागाळातून आलेला एक पत्रकार, एक कार्यकर्ता वृत्तपत्र चळवळीमध्ये तग धरू शकत नाही. आणि जो कोणी तग धरत असेल तर त्याचे पाय पाठीमागे कशा पद्धतीने खेचले जातील, त्याला जिथल्या तिथं कशा पद्धतीने थांबवलं जाईल, हे सगळं आता भांडवलदार आणि ही सगळी मंडळी करत आहे. अशामध्ये तुम्हा सर्वांच्या साथीने आणि तुम्हा सर्वांच्या मागणीमुळे आपण दैनिक निळे प्रतीक हा प्रयोग करत आहोत. हे फार मोठं धाडसाचं काम आहे. हे धाडस केवळ तुमच्या आणि तुमच्या मागणीमुळे आणि तुमच्या सहकार्यामुळेच मी करू इच्छित आहे मित्र हो. तर एवढ्यासाठीच मला मी हा व्हिडिओ आपल्यासाठी केलेला आहे की आपल्या सर्वांच्या मागणीप्रमाणे, आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळेच आपण निळे प्रतीक या साप्ताहिकाचं आपण दैनिक दैनिकामध्ये रूपांतर करणार आहोत. येत्या दोन मे रोजी आपण एक भव्य प्रकाशन सोहळा आयोजित करणार आहोत आणि त्या प्रकाशन सोहळ्यामध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीने आपण या साप्ताहिकाचं निळे प्रतीक, दैनिक निळे प्रतीक असं आपण करणार आहोत आणि ह्या दैनिकाचा प्रयोग आपण करणार आहोत. आपण सर्वांची साथ अत्यंत मोलाची मला या ठिकाणी वाटते. आपलं सर्वांचं सहकार्य मला या ठिकाणी मोलाचं वाटतं. आपण तन मन धन या सर्व गोष्टीने माझ्या पाठीमागं राहाल, खंबीरपणे उभं राहाल आणि समाजाचं, आंबेडकरी चळवळीचं एक वृत्तपत्र निळे प्रतीक म्हणून आपण ते स्वीकाराल आणि घराघरामध्ये पोचवाल अशी मी सर्वांकडून अपेक्षा करतो मित्र हो. कारण औरंगाबाद चळवळीचं केंद्र समजलं जातं, आंबेडकरी चळवळीचं केंद्र समजलं जातं. कुठलाही विषय असेल तर तो औरंगाबादेतून सुरू केला जातो. कुठल्याही एखाद्या का मोठ्या कामाची सुरुवात करायची असेल तर ते औरंगाबाद चळवळीतून केली जाते, औरंगाबाद शहरातून केली जाते. आणि म्हणूनच आंबेडकरी चळवळीचं केंद्रबिंदू, केंद्रस्थान हे संभाजीनगर औरंगाबाद आहे. आणि या ठिकाणी आंबेडकरी चळवळीचं वृत्तपत्र नाही. निळे प्रतीक साप्ताहिकाच्या रूपानं समाजाचे प्रश्न सातत्याने ऐरणीवर आणण्याचं काम करत होतं, परंतु आता समाजाच्या मागणीमुळं, आपल्या सर्वांच्या मागणीमुळे आपण याचं दैनिकात रूपांतर करणार आहोत. मी आपल्याला या सर्वांना या ठिकाणी आश्वासित करतो, आश्वासन देतो आणि आपल्याला भरोसा देतो की आपण निळे प्रतीकच्या पाठीमागे खंबीरपणे दैनिक म्हणून उभे राहिलात, दैनिकासाठी सपोर्ट आपण केलात तर तुमच्या विश्वासाला मी मित्र हो तडा जाऊ देणार नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला पुन्हा पुन्हा सांगतोय की आपण हा प्रयोग यशस्वी करू. गेले वीस पंचवीस वर्षाचा पत्रकारितेचा माझा अनुभव आहे. वीस ते पंचवीस वर्षापासून मी पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करत आहे. माझं मास्टर ऑफ जर्नलिझम he degree माझी झालेली आहे. मी प्रत्यक्ष फील्डवर वीस वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रामध्ये आहे. अनेक दैनिकाचे संपादक, अनेक दैनिकांचे मालक माझ्या संपर्कात आहेत. दैनिकाचं काम कशा पद्धतीने चालतं, दैनिक घराघरा पोहोचण्यासाठी कसं, त्याला किती भांडवल लागतं, त्याला किती मॅनपॉवर लागतो, प्रिंटिंगचा व्यवसाय असेल, त्याच्यामध्ये तुमचा डी टी पीचा व्यवसाय विषय असेल, जाहिराती कलेक्शन कशा करायच्या, बातम्या कशा संकलित करायच्या, या एकंदरीत जे जे काही छोटे मोठे विषय आहेत त्या विषयावर वीस वर्ष म्हणजे काही कमी नाही. वीस वर्षाचा अनुभव हा काही कमी नाही मित्र हो. खूप मोठा दांडगा अनुभव आपल्या सोबत आहे. आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो की आपण गेली पंधरा वर्षापासून साप्ताहिक निळे प्रतीक आणि एन पी न्यूज चॅनल या चॅनलला आपण लाईक केलं आणि खंबीरपणे आपण या चॅनलच्या आणि साप्ताहिकाच्या पाठीमागे उभे राहिलात मित्र हो.
इथेच थांबतो. जय भीम.
पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो.